नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण ढाबा स्टाईल अशी matar paneerchi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे आणि चव म्हणाल तर एकदम परफेक्ट आणि भारी आलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी पॅन घेतलेला आहे, यामध्ये घेऊयात एक चमचा तेल. तेल गरम झाले की आपल्याला यामध्ये पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पनीर यामध्ये फ्राय करून घेऊ शकता किंवा तुम्हाला फ्राय करायचं नसेल तर तुम्ही तसंच जरी वापरलं तरी देखील चालेल. तर आता आपण हे तुकडे तेलामध्ये घालून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती हे पनीर अगदी हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत सर्व बाजूंनी परतून घेऊयात. खूप जास्त देखील भाजून घ्यायचे नाही, नाहीतर मग पनीर खाताना ते रबरासारखे होते. अगदी हलकासा कलर आला की आपण हे पनीरचे तुकडे ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम हलकासा कलर याला आलेला आहे. आता आपण हे पनीरचे तुकडे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही न भाजता देखील वापरलात तरी देखील चालेल. पनीरचे तुकडे एका प्लेटमध्ये काढून घेतले की आपण याच तेलामध्ये आणखीन एक चमचा तेल घालून घेणार आहोत. एक चमचा तेल घालून झाले की आपण यामध्ये एक चमचा तूप देखील घालून घेणार आहोत. तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे तेल देखील वापरला तरी देखील चालेल, पण तुपामुळे याला मस्त अशी टेस्ट देखील येते. आता आपण यामध्ये घालूयात एक चमचा जिरं. जिरं चांगलं फुलू लागलं की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. जेवढे बारीक होतील तेवढे बारीक चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे ग्रेव्ही देखील एकदम छान अशी तयार होते. आता आपल्याला कांद्याला अगदी गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, खूप जास्त लो देखील ठेवायचे नाही, हाय फ्लेमवरती देखील कांदा परतायचा नाही. तर इथे आपल्याला सुरुवातीपासून दोन ते तीन मिनिटांमध्ये याला हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात होते. त्यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्याने अर्धा इंच आलं बारीक करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊयात. आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत आपण याला एखाद मिनिटभर चांगले परतून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे ती घालून घेऊयात. इथे मी मिक्सरमध्ये दोन मोठे टोमॅटो बारीक पेस्ट तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने पेस्ट बनवायची नसेल तर तुम्ही एकदम बारीक चिरून देखील टोमॅटोचा वापर करू शकता, पण अशा पद्धतीने प्युरी घातली की त्याला एक टेक्स्चर छान येतं आणि ग्रेव्ही देखील एकदम हॉटेलसारखी ढाबा स्टाईल तयार होते. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली की यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो आणि याला कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आता आपल्याला हा टोमॅटोचा पूर्णपणे कच्चापणा जाईपर्यंत आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला दोन ते तीन मिनिटे चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पूर्णपणे हा टोमॅटो शिजलेला नाहीये. आता आपण याच्यामध्ये पावडर मसाला इथे घालून घेऊयात. तर तुम्हाला इथे जर हा मसाला तळाला करपू लागला असं वाटत असेल तर तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर करू शकता. तर आता इथे मी पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धना जिरा पावडर, चवीपुरतं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा paneer masala वापरला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. चवीपुरते लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला कलरसाठी इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. याला, यामुळे या भाजीला कलर देखील छान येतो. आता हे पावडर मसाले सर्व या कांदा टोमॅटोमध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपला हा टोमॅटो पूर्णपणे देखील शिजलेला नाही आहे, त्यामुळे मी इथे मी मसाले घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये जर गरज वाटली तर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे इथे मी आठ ते दहा काजू पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवले होते, त्यानंतर याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे मलाईचा वापर देखील करू शकता. यामुळे ह्या ग्रेव्हीला एक टेक्स्चर देखील एकदम भन्नाट येते. तर आता आपण ही पेस्ट यामध्ये मिक्स करून झाली की आपण यावर झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला शिजवून घेऊयात. तर इथे साधारण आपल्याला चार ते पाच मिनिटं लागतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला तळाशी करपणार नाही. आणि पुन्हा झाकण ठेवून आणखीन दोन मिनिटे शिजवून घेऊयात. तर इथे आणखीन दोन मिनिटे झालेले आहेत, म्हणजे सुरुवातीपासून इथे मी पाच ते सहा मिनिटे हा मसाला चांगला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं की समजायचं की इथे ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ग्रेव्हीचं टेक्स्चर ज्या पद्धतीने हवे आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही गरम पाणीच वापरा, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथे आपली ही ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहेत. हे वाटाणे मी फ्रोझन वापरले आहे, तर याला शिजवायची गरज नाही. तुम्ही जर कच्चे वाटाणे वापरत असाल तर तुम्ही त्याला पाच ते दहा मिनिटे शिजवून घेऊ शकता. तर आता आपण यामध्येच पनीरचे तुकडे घालून घेऊयात. आणि आता वाटाणे आणि पनीर घातल्यानंतर आपल्याला ही भाजी आणखीन दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायची आहे. पनीर घातल्यानंतर ही भाजी खूप जास्त शिजवून घ्यायची नाही. याला चांगले मिक्स करून घेऊयात. याच्यामध्येच आपण दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे देखील घालून घेणार आहोत. यामुळे याला टेस्ट देखील छान येते. आणि यामध्ये मी कसुरी मेथीचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही इथे कोथिंबीरचा वापर केला तरी देखील चालेल. तर इथे मी कसुरी मेथी वापरलेली आहे आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपली भाजी ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे. यामध्ये आणखीन थोडंसं गरम पाणी मी घालून घेणार आहे. तर सुरुवातीला इथे मी टोमॅटोपुरतं मीठ घातलं होतं, तर आणखीन थोडेसे इथे अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी तुम्ही तेच त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये मिठाचा वापर नक्की करा. आता आपण याच्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी चांगली शिजवून घेऊयात. यापेक्षा खूप जास्त शिजवायची नाही, नाहीतर पनीर आहे त्याचं टेक्स्चर पूर्णपणे निघून जातं. तर तुम्ही ते पाहू शकता दोन मिनिटं भाजी शिजवून घेतलेली आहे. याला तेल मस्त असं सुटलेलं आहे आणि ते आपली ही पनीर मटारची ढाबा स्टाईल अशी भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा.
तर Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर आता आपण ही भाजी सर्व करण्यासाठी घेऊयात. तर इथे ही ढाबा स्टाईल अशी भाजी तुम्ही घरच्या घरी नक्की बनवून पाहू शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी खूप साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर ही भाजी बनवताना फक्त इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो आहे तर अजिबात कच्चा ठेवायचा नाही, चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपली ही पनीर मटारची भाजी परफेक्ट अशी ढाबा स्टाईलनुसार तयार झालेली आहे. तर इथे हॉटेलला न जाता तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी ही भाजी नक्की बनवून पाहू शकता. चव देखील एक नंबर अशी आलेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला देखील अशा सोप्या पद्धतीने भाज्या शिकायच्या असेल तर तुम्ही Priyanka's kitchen नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.